घोटवडे, तालुका मुळशी चं घरचं मैदान आहे. घरच्या मैदानात वाघजाई केसरी निमित्त ओपनचं भव्य मैदान भरले. एक लाख एक्कावन्न हजार रोख रकमेचं मैदान भरले. त्यात आपलं दशम हिंद केसरी बकासूर मुळशी तालुक्याचे मैदान तो मोहिल धुमाळ यांचं काळीच दशम हिंद केसरी बकासूर सुद्धा मैदानात आलाय. आणि तसेच त्यांच्या दावणीची नवीन खरेदी कबीऱ्या सुद्धा मैदानात आलाय. कबीऱ्या आणि बकासूर सुद्धा मैदानात आले आणि घरची नवीन बैल बाळ्याबाई सुद्धा मैदानात आलाय. बाळ्याबाई अजून अशी सर्व नंदी घेऊन आले. मोहिल शेठ आज घरच्या मैदानात दाखल झाले. बघून घ्या. आता अजून गट नाही झाली, बांधायची बांधायची तयारी चालू झाली. दशम हिंद केसरी बकासूर मुळशी तालुक्याची आन बान शान आत्ताच मैदानात दाखल झालाय. बकासूर बाईचं मैदानात आगमन झाले. चला मोहिल शेठ स्वतः बकासूरला घेऊन आता चाललेत. चला तुम्हाला दाखवतो कुठं बांधणार आहे, काय बांधणार आहे. बकासूर बैलगाडा क्षेत्रातला देव आज घरच्या मैदानावर पळायला आलाय. आणि आज त्यांच्या दावणीचा कबीऱ्या कबीऱ्या पण पळवायला आणलाय बघा आज मैदानात. बकासूर आणि कबीऱ्या मोहिल शेठ यांच्या घरच्या दावणीच्या हत्यार आज त्यांच्या जवळचं मैदान म्हणजे गावचंच मैदानात पळायला आलेलं आहे. पायरा काय बोलता यायचा नाही त्यांचा. पण चला तुम्हाला दाखवतो दोन मिनिट. हां, मुळशी तालुक्याचे आन बान शान दशम हिंद केसरी बक्याबाई आत्ता मैदानात दाखल झालाय. अजून आता शिकच आलेत मैदानात, गाडी खाली घेतात. सोबत मोहिल शेठ धुमाळ यांची नवीन खरेदी कबीऱ्या पण आज आलाय बघा मैदानात. कबीऱ्या आणि बकासूर आत्ताच मैदानातून खाली झाले. पुढे जाऊन दाखवतो, पण आज तशी अजून उतरतातच. कबीरा कबीरा सुद्धा मैदानात आलाय बघा. कबीरा कबीराला खाली घेतलाय. हे बघा कबीरा.